कोथिंबीर वड्या सगळ्यांना आवडतं, पण बनवायचा कंटाळा येतो, येतच असेल, मला तर येतोच येतोच. तर कोथिंबीर वड्या करायचा इच्छा झाली पण कंटाळा आला, तर कोथिंबीरपासून हा इतका छान नाश्ता बनवला, खाता क्षणी असं वाटलं की नको ते कोथिंबीर वड्या बनवायचा कुटाणा. इकडे बघू शकता इतका छान मस्त असा क्रिस्पी क्रंची सॉफ्ट नरम असा हा कोथिंबीरपासून मी नाश्ता बनवलेला आहे. हा नाश्ता खाता क्षणी तुम्ही खातच राहता आणि दुसरी गोष्ट खरंच तुम्ही कोथिंबीर वड्या बनवायचं विसरून जातात. तर चला बघूया आपण याला बनवायची कृती आणि लागणारं साहित्य झटकीपट. तर इकडे मी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे, थोडीशी घेतली म्हणजे अर्धी जुडी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. स्वच्छ धुवून मला बारीक चिरून घ्यायचं, साईडला ठेवायचं. 2 चमचे बेसन पीठ घेतलं आहे, पाहू शकता बेसन पीठ पण जास्त नाही वापरायचं. त्यानंतर 3 चमचे इकडे मी तांदळाचं पीठ वापरलं, खूप क्रंची क्रिस्पी बनतात यांनी वड्या. त्यानंतर लसणाच्या पाकळ्या, मिरच्या, 1 चमचा जिरे वापरले, 2-4 हिरव्या मिरच्या आणि 2-4 लसणाच्या पाकळ्या, 1-1.5 चमचा सफेद तीळ टाकायचं. तर आपल्याला काय करायचं आहे, सुरुवातीला एका उखळमध्ये लसणाच्या पाकळ्या, मिरच्या आणि जिरे ह्याचं एक जाडसर कूट करायचं. हवं तर तुम्ही याच्यामध्ये 1 चमचा अख्खे धनेसुद्धा टाकू शकता, खूप छान फ्लेवर येतो. ते हे बघू शकता मस्त जाडसर असं मी याचं कूट करून घेतलं आहे लसूण, जिरे आणि मिरचीचं. याच्यामध्ये धनेसुद्धा टाकू शकता. आता आपण काय करायचं, एका बाउलमध्ये ही सर्व कोथिंबीर काढून घ्यायची. वड्या म्हटलं कुठल्या सुद्धा आळू वड्या म्हणा, कोथिंबीर वड्या म्हणा किंवा मेथीच्या वड्या म्हणा, कंटाळा येतो कारण की ते स्टफिंग करा, मग त्याला वाफवून घ्या, मग कटिंग करा आणि मग फ्राय करा. त्यापेक्षा ना तुम्ही कोथिंबीरपासून ना हा नाश्ता ट्राय करून बघा, अगदी कोथिंबीर वड्यासारखाच नाश्ता होतो. आणि दुसरी गोष्ट, कोथिंबीर वड्या करणं म्हणजे कुटाणा करणं विसरून जातात. हे बघा आता हे जो कूट केला ना, तर कोथिंबीर आपण जी टाकून घेतली त्याच्यामध्ये हे लसूण, मिरची आणि जिरेचा कूट टाकून घेऊया. सगळं आपण याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता इथे कोथिंबीर तुम्ही जास्त वापरू शकता. सेम प्रोसेसने तुम्ही मेथीच्या वड्या अशा बनवू शकता किंवा पालकची वडी बनवू शकता याच्यामध्ये, जिथं मी कोथिंबीर वापरली तिकडे. आता 1-1.5 चमचा इथं सफेद तीळ टाकते. तीळ खूप छान आहेत आणि मस्त वाटतात खाता क्षणी, दाताखाली येतात, भारी वाटतं खायला. आणि दुसरी गोष्ट दिसायला सुंदर वाटतात. आणि ओवा टाकायचा थोडासा कुस्करून असा, ओव्याचा पण सुद्धा खूप फ्लेवर छान येतो प्रत्येक भज्यामध्ये, वडीमध्ये, तर नक्की टाका थोडासा ओवा. आता ओवा, सफेद तीळ आणि थोडेसे जिरे अजून टाकते. तर आता हे सगळं साहित्य याच्यामध्ये मी टाकून घेतले. आता 2 चमचे बेसन पीठ टाकायचं.
3 चमचे तांदळाचे पीठ टाकायचं. तांदळाचं पीठ नसेल तर कॉर्नफ्लॉवरसुद्धा इकडे तुम्ही वापरू शकता. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. झटकेपट हा नाश्ता तयार होतो. म्हणजे जितका वेळ आपल्याला कोथिंबीर वडा बनवला जातो ना तितका तर अजिबातच लागणार नाही, झटकेपट होतो. अर्धा चमचा इथं मी धना पावडर टाकले, अर्धा चमचा इकडे मी थोडीशी हळद टाकलेली आहे, म्हणजे छोटासा अर्धा चमचा हळद टाकली आणि थोडासा 1 चमचा गरम मसाला टाकायचा. बस, याच्या व्यतिरिक्त लाल मसाला वगैरे काही टाकायचं नाही, कारण आपण ह्याच्यामध्ये टाकली आहे मिरची. तर इतका तिखटपणा पुरेसा आहे. आता थोडंसं पाणी घ्यायचं आणि थेंब थेंब पाणी टाकायचं, घट्ट बॅटर बनवायचं. आता कोथिंबीर वड्या बनवताना ना बेसन पिठाचा वापर जरा जास्त असतो, कारण ते एक पीठ मळायला लागतं आपल्याला, मग त्याचा एक डो तयार करायचा, वाफवायचा, कटिंग करायचं आणि मग फ्राय करायचं. त्यापेक्षा ना कमी बेसन पिठामध्ये ह्या छानपैकी कोथिंबीर वड्यासारखाच हा नाश्ता म्हणून तुम्ही याला बनवू शकता. थोडं थोडं पाणी घेऊन ह्याचा एक घट्ट बॅटर बनवायचं. अगदी रनी बॅटर, पातळ नाही बनवायचं, भज्याचं पीठ असतं बघा, अगदी तसं बनवायचं. तुम्ही बघू शकता, हे असंच करायचं सेम प्रोसेसनी. थोडं थोडं पाणी टाकायचं, फक्त थोडं, आणि ह्याला मिक्स करून घ्यायचं. हे असं मिक्स करून घ्यायचं, मस्त व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. ह्याला थोडा वेळ दिला ना 2-3 मिनटं तर छानपैकी सगळे मसाले कोथिंबीरला सेट होतात आणि मस्त सुंदर असा फ्लेवर येतो मग. तर ह्याला मी थोडा वेळ ठेवते, म्हणजेच फक्त 1-1.5 मिनटं, जास्त नाही. सगळे मसाले जरा सेट होऊन जातील याच्यामध्ये. कोथिंबीर घरामध्ये असतेच आपल्या, झटकेपट तुम्ही हा नाश्ता ट्राय करून बघा. पॅनमध्ये थोडंसं तेल तापत ठेवायचं. ह्या नाश्त्याला काही जास्त तेलाची सुद्धा आवश्यकता नाही आहे. तर तेल तापवलेलं आहे थोडंसं आणि पॅनमध्ये आपण हे थोडं थोडं बॅटर घेऊन पळीच्या चमच्याच्या साहाय्याने याला सेट करायचं. जितका पण लहान मोठा तुम्हाला आकार हवा असेल तसा तुम्ही याचा सेट करा. नंतर चमच्याने याला गोल आकार द्यायचा. अगोदर पहिलं हे टाकून घ्यायचं बॅटर. आता माझा पॅन जरा छोटा आहे त्यामुळं मी 3च टाकलेत. जर मोठा पॅन असेल तर 4-5 एकाच वेळेला होऊ शकतात. एकीकडे चहा जरी उकळत असेल तर हा झटकेपट नाश्ता तयार होतो गरमागरम खाण्यासाठी. आता आपण हे सेट केलेलं आहे. चमच्याच्या सहाय्याने याला थोडा गोल आकार द्यायचा आणि वरून टाकायचे आहेत आपण सफेद तीळ. थोडीशी सफेद तीळ टाकायची, कोटिंग करायची. सुंदर दिसतो नाश्ता, वड्या अशा मस्त वाटतात बघून. हे हलक्या हाताने सेट केलेले आहेत आणि याला जायचं 1 मिनटं वेळ. मंद गॅस ठेवायचा, गॅस स्लो ठेवायचा, तेलसुद्धा कमीच ठेवायचे आणि असं कडकपणा याच्यामध्ये ना तयार होईपर्यंत याला असं ठेवायचं. जेव्हा असं कडकपणा तयार होईल अगोदर चमच्याने चेक करायचं, लगेच असं पलटी नाही करायचं. तर मी जरा चेक केलं आहे तर कडकपणा तयार झालेला आहे याच्यामध्ये, तर पलटी करून घेऊया. कडकपणा तयार झाला की कसं लगेच पलटी करता येतं न तुटता.
हे बघा किती मस्त सुंदर असा रंग आलेला आहे याला, क्रिस्पीपणा मस्त वाटतोय. आता दोन्ही साईडून असं सेम प्रोसेसने भाजायचं, काही असं जास्त वेळ ठेवायचं नाही. आतून नरम सॉफ्ट आणि वरून क्रंची क्रिस्पी असा हा नाश्ता तयार होतो. पाहू शकता याचे तीळ बघा तुम्ही किती सुंदर दिसतात तीळ असे, हे मस्त वाटतात असे तीळ नक्की लावा. आता दोन्ही बाजूनी सेम प्रोसेसने थोडासा गॅस वाढवला तरी हरकत नाही, फक्त लक्ष ठेवायचं आणि शेकून घ्यायचं चांगलं. असा सुनेरी गोल्डन रंग येईपर्यंत याला भाजून घ्यायचं, काही जास्त भाजायचं नाही. असा कलर आला की याला काढून घ्यायचं. हलक्या हाताने प्रेस करायचं, दाब द्यायचा, म्हणजे आतपर्यंत चांगला बॅटर भाजला जातो. आता चांगलं याला शेकून घेतलेला आहे. रंग तुम्ही बघू शकता इतका भारी आलेला आहे. आणि आता लगेच काढून घेऊया ह्या स्टेजवर. मस्त झालेला आहे हा आपला कोथिंबीरच्या वड्यासारखा नाश्ता. चला आता दुसरं पण तेल टाकून घेते थोडंसं आणि बॅटर परत एकदा सेट करते याच्यावर. थोड्याशा बॅटरमध्ये सुद्धा भरपूर अशा वड्या याच्या तुम्ही बनवू शकता, न वाफवता न कटिंग करता. आता हे सेट केलं, ह्याला सुद्धा थोडासा वेळ देते आणि फ्राय करते. हे तेल जरा जास्त झाले कमी करू शकता तुम्ही पॅनमध्ये, किंवा उरलेला बॅटरसुद्धा ह्या तेलामध्ये होऊ शकतं. वरून तीळ टाकायचे असे आणि याला थोडा वेळ द्यायचा. कडकपणा झाला की असं पलटी करायचं. हे बघा असं पलटी करून घ्यायचं. सुंदर रंग येईपर्यंत फ्राय करायचं. आता हे मी सगळे फ्राय करते आणि गरमागरम आपण प्लेटमध्ये सर्व करूया. ते हे बघा झाले आहे आपला हा कोथिंबीरचा एकदम भारी टेस्टी असा नाश्ता. वाटतोय का ना भारी दिसायला. ह्याचे तीळ बघा वरून किती मस्त दिसतात, नरम सॉफ्ट लुसलुशीत असा हा नाश्ता आहे. एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. जर खरंच तुम्हाला कोथिंबीर वड्या बनवायचा कंटाळा येत असेल ना, म्हणजे स्टफिंग वगैरे करणं, शिजवणं, तर त्यापेक्षा ना तुम्ही हा नाश्ता ना कोथिंबीरचा नक्की ट्राय करून बघा. आवडीने खाताल. दुसरी गोष्ट नेहमी करून खाताल, ते कोथिंबीरच्या वड्याचा कुटाणा तर विसरूनच जाताल, इतका भारी. आणि जर कोणी अचानक फ्रेंड्स पाहुणे वगैरे आले तर त्यांनासुद्धा तुम्ही झटकीपट हे बनवून देऊ शकता. खाता क्षणी ते बोलतील की कधी बनवले ह्या कोथिंबीरच्या वड्या. इतका लवकर नाश्ता तयार होतो आणि खायला मात्र टेस्टी आहे. गरमागरम चहासोबत केचपसोबत तुम्ही याला खाऊ शकता, प्रवासात नेऊ शकता टिफिनमध्ये, किंवा लहान मुलांनासुद्धा हे 2-4 पोळीसोबत तुम्ही देऊ शकता. डाळ भात वगैरे बनवला तर तोंडी लावायला भाजी काही सुचत नसेल अशा वेळेससुद्धा तुम्ही ह्या वड्या भज्या म्हणून खाऊ शकता. तर कशी वाटली बघू शकता, मस्त झाली, नरम सॉफ्ट क्रंची अशी कोथिंबीर वडी नाही पण कोथिंबीरचा नाश्ता अगदी वड्यासारखा. ट्राय नक्की करा. अशाच प्रोसेसनी तुम्ही पालक मेथीच्या सुद्धा हे नाश्ता करू शकता. कशी वाटली तुम्हाला रेसिपी? आवडली असेल तर लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईबर करा.
अशी छान छान जरा वेगवेगळ्या मस्त रेसिपी बघण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईबर करा. तर चला, भेटते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये एका अशा छान आणि वेगळ्या रेसिपीसोबत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईबर करा. आणि हो, सगळ्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आता मी कोथिंबीरच्या वड्या केल्या आहेत तुमच्यासाठी, तर नक्की ट्राय करून बघा. चला, भेटते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये.